तळोदा उपजिल्हा रुग्णालय परिसरात सध्या अंधाराचे साम्राज्य पसरले असून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी रात्रीच्या वेळेस रुग्णालयात पोहोचणे अत्यंत धोकादायक ठरत आहे. रुग्णालयाच्या गेटपासून इमारतीपर्यंतचा संपूर्ण परिसर विद्युत पथदिवे बंद असल्यामुळे पूर्णतः काळोखात बुडालेला आहे. तळोदा तालुक्यातील विविध खेड्यागावांमधून नागरिक रात्री अपरात्री अत्यावश्यक वैद्यकीय सेवेसाठी रुग्णांना घेऊन उपजिल्हा रुग्णालयात येत असतात. मात्र रुग्णालयाच्या परिसरात पाऊल टाकताच त्यांना अक्षरशः काळोखाचा सामना करावा लागतो. चालण्यासाठी मार्ग दिसत नाही. पावसामुळे चिखल आणि खड्ड्यांनी भरलेले रस्ते आणि त्यात पुन्हा अंधार, या सगळ्यांमुळे रुग्णालयात पोहोचण्याचा प्रवासच एक आव्हान ठरतो आहे. सर्वाधिक धोक्याची बाब म्हणजे काही महिन्यांपूर्वी या परिसरात हिंस्र प्राण्यांच्या हालचालीही दिसून आल्या होत्या. अशा परिस्थितीत जर एखादा हिंस्र प्राणी दबा धरून बसला व रुग्ण अथवा नातेवाईकांवर हल्ला केला तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल नागरिक विचारत आहे. स्थानिक प्रशासन व रुग्णालय व्यवस्थापन यांना वेळोवेळी याबाबत सांगण्यात आले असले तरी आजतागायत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पथदिवे सुरू करून नागरिकांची गैरसोय टाळणे हे प्राथमिक कर्तव्य असतानाही संबंधित अधिकारी अजूनही दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. घटना घडून जीवितहानी झाल्यानंतरच हे अधिकारी जागे होणार का, असा रोष आता नागरिकात वाढत चालला आहे. पथदिवे त्वरित दुरुस्त करून नागरिकांची व रुग्णांची सुरक्षितता सुनिश्चित करणे ही वेळेची गरज बनली आहे. संबंधित प्रशासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष द्यावे व पथदिवे कार्यरत करून रुग्णांना परिसरात सुरक्षेचा प्रकाश पसरवावा, अशी जोरदार मागणी सध्या होत आहे.